पेणमध्ये गांजाची विक्री करणाऱ्या आरोपीला अटक, 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात अंमली पदार्थाची तस्करी, विक्री आणि वापर करणाऱ्यांवर NDPS अंतर्गत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सुशील जोशी याला अटक करून 1,75,840 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुशील जोशी हा त्याच्या स्कूटीवरून जात असताना सापळा रचून त्याच्याकडे असलेला 1,75,840 रुपये किमतीचा गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे आणि पेण पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत करत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.